4 किलोग्रॅम तांदळाची किंमत 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर 1 किलो गव्हाची किंमत 54 रुपये असेल तर 8 किलोग्रॅम तांदूळ आणि 9 किलोग्रॅम गहू यांची एकूण किंमत किती? प्रश्न आपल्याला समजून घेताना या 1 किलो गव्हाच्या किमतीची नक्कीच मदत होईल. पहा, लक्षात घ्या, मी तांदूळसाठी आर आणि गव्हासाठी डब्ल्यू लिहिणार आहे. जर आपण असं लिहिलं R, R for rice, rice म्हणून मी लिहिणार आहे तांदूळ, म्हणजे लक्षात येतं आपल्याला की कशाचं नाव लिहिलंय. आणि डब्ल्यू काय राहणार आहे? डब्ल्यू फॉर व्हीट, म्हणजे गहू. आता इथे केजी केजी मी दरवेळेला लिहिणार नाहीये. काय म्हणत आहेत लक्षात घ्या. 4 किलोग्राम तांदूळ, 9 किलोग्राम गहू बरोबरीत आहे, म्हणजे 4 आर बरोबर 9 डब्ल्यू. ठीक आहे, येते लक्षात? सगळ्यांचं लक्ष आहे? 4 आर म्हणजे काय? 4 किलोग्राम तांदूळ बरोबर 9 डब्ल्यू, 9 गहू. 4 किलोग्राम तांदूळ बरोबर 9 किलोग्राम गहू आहेत. हे किमतीमध्ये आहेत, कारण किलोग्राम मधलं वजन कधी कमी जास्त नसतं. या किमतीच्या भाषा बोलतोय आपण. आणि 1 किलो गहू जे आहेत, 1 डब्ल्यू, 1 किलो गहू बरोबर काय म्हटलंय आम्हाला? 54 रुपये. जर 1 किलो गव्हाची किंमत 54 रुपये आहे तर आम्हाला 9 किलो गव्हाची किंमत काय करता येईल? यालाच 54 गुणिले 9 करायचं आहे. 9 किलो गव्हाची किंमत येईल. 54 गुणिले 9 करायचं असेल तर 9 चौक 36, आठचे तीन, 9 पाचशे 45 आणि तीन 48, म्हणजे 486 रुपये हे झाले आहेत 9 किलो गहू. बघा, 9 किलो गव्हाची किंमत आली 486 रुपये. अर्थात इथे काय लिहिता येतं? 4 किलो राईस बरोबर 900 किती? 486 ना? 486 रुपये. आता लक्षात घ्या, ह्याच्या बरोबर काय लिहिलं आम्ही? कारण 9 किलो गहू जी किंमत लागणार होती ते 4 किलो तांदळाची किंमत आहे. मग हे 9 किलो गहू आणि 4 किलो तांदूळ बरोबर येत आहेत हे आम्ही आधीच पाहिलं. मग जर 4 किलो तांदळाची किंमत जर 486 रुपये आहे तर आम्हाला काढायचं काय? 8 किलो तांदळाची किंमत. त्याची दुप्पट करावी लागेल. 4 किलो तांदळाची दुप्पट केली, ते झाले 8 किलो तांदूळ. आणि मग 486चे देखील दुप्पट करा, गुणिले दोन मांडत चला. साई दोन्ही बाराचे दोन, आठचा एक, आठ दोन्ही 16 आणि एक 17, आठचा एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ. 972 रुपयाला काय मिळणार आहेत? 8 किलो तांदूळ मिळणार आहेत. बघा, आता मी डिटेल लिहितोय. 8 किलो तांदूळ किती रुपये लागले? 972.
हे 972 रुपये कुठून आले हे आपण तयार केलं. आणि विचारलंय काय? आणखी 9 किलो गहू. 9 किलो गव्हाची किंमत इथं दिलेलीच आहे. ती किती आहे पहा, 9 kg गहू, याची किंमत किती आली होती? 486 रुपये. 486 रुपये. दोघांची बेरीज करा आणि तुमचं उत्तर तयार झालं. बेरीज काय? 6 आणि 2 8, 7 आणि 8 15, आजचा 1, 10 आणि 4 14, म्हणजे 1458 रुपये किंवा रुपये 1458 ही आपल्या 8 किलो तांदूळ आणि 9 किलो गव्हाची एकूण किंमत होते. या ठिकाणी आपल्याला 1 किलो गहू ही सगळ्यात मोठी हिंट मिळाली आहे. यावरून 9 किलो गव्हाची किंमत काढा आणि मग ते बरोबर 4 किलो तांदूळ असल्यामुळे त्याची दुप्पट केली की अशा पद्धतीने उत्तर आपल्याला तयार करता येतं.